मागच्या जन्माचा हिशोब या जन्मात कसा मिळतो नमस्कार मित्रांनो एक ब्राह्मण एका नगरातून प्रवास करत असताना तो ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गेला मोठ्या मोठ्या महलात आणि गावात ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गेला पण त्याला मुठभर धान्यसुद्धा कोणी दिले नाही भर दुपारची वेळ झाली होती ब्राह्मण निराश होऊन आपल्या भाग्याला दोष देत जाऊ लागला की काय माझे दुर्भाग्य आहे इतक्या मोठ्या नगरांत कोणी मला मुठभर अन्न देखील मिळालेले नाही भाकरी बनवून खाण्यासाठी दोन मोठ पीठही मिळाले नाही हे कसलं दुर्दैव असेल माझे इतक्यात एका सिद्ध संताची नजर त्याच्यावर पडली त्या संताने त्या ब्राह्मणाचे सर्व बोलणे ऐकले होते ते खूप विद्वान संत होते ते म्हणाले ब्राह्मण तुम्ही माणसांकडून भिक्षा मागा प्राण्यांना काय माहीत आहे की भिक्षा देणे काय असते ब्राह्मण स्तब्ध झाला आणि म्हणाला हे महात्मा तुम्ही हे काय म्हणत आहात मी फक्त मोठमोठ्या महालात राहणाऱ्या लोकांकडूनच भिक्षा मागितली आहे संत म्हणाले ब्राह्मण असे नाही मानवी शरीर मानवी शरीरात दिसणारी ही माणसे आतून माणसे नाही ते अजूनही गतजन्मातील नियमांनुसार जगत आहेत काही जण सिंहाच्या गर्भातून आले आहेत तर काही कुत्र्याच्या गर्भातून आले आहेत तर काही हरणाच्या तर काही गाईच्या किंवा म्हशीच्या गर्भातून आले आहेत याचा आकार नक्कीच मानवी शरीरासारखा आहे पण यांच्यामध्ये आजपर्यंत मानवतेचा विकास झालेला नाही आणि जोपर्यंत मानवतेचा विकास होत नाही तोपर्यंत त्यांना दुसऱ्या माणसांचे दुःख कळत नाही तुम्हाला ज्ञान नाही की तुम्ही माणसांकडून दान मागितले होते ब्राह्मणाचा चेहरा निराश दिसत होता तो विचार करू लागला की खरंच हे सिद्ध पुरुष ख तर खरंच खूपच ज्ञानी आहेत हे तर दूरदृष्टीचे धनी आहेत संत म्हणाले ब्राह्मण मी तुम्हाला एक चष्मा देतो आणि त्या चष्म्यातून जर तुम्हाला कोणी माणूस दिसला तर तुम्ही त्याच्याकडून भिक्षा मागून घ्या आणि मग काय होते ते पहा आता ब्राह्मणाने तो चष्मा घातला आणि तो भिक्षा मागण्यासाठी गेला होता तो विचार करू लागला की खरंच हे सिद्ध पुरुष तर खूपच ज्ञानी आहेत हे तर दूरदृष्टीचे दुर धनी आहेत संत म्हणाले ब्राह्मण मी तुम्हाला एक चष्मा देतो तो चष्मा त्या चष्म्यातून जर तुम्हाला कोणी माणूस दिसला तर तुम्ही त्याच्याकडून भिक्षा मागा आणि मग काय होते ते पहा आता ब्राह्मणाने तो चष्मा घातला आणि तो भिक्षा मागण्यासाठी सर्वात आधी गेलेल्या ठिकाणी पोहोचला ब्राह्मणाने संतांनी दिलेल्या चष्म्यातून काळजीपूर्वक पाहिले अरे खरंच कोणी कुत्रा आहे तर कोणी मांजर आहे फक्त त्याचे रूप माणसाचे आहे पण शिष्टाचार प्राण्यांचे आहे तो माणूस अजूनही त्यांच्याकडे माणूस की नाही आता थोडे पुढे जाऊन त्या ब्राह्मणाने पाहिले की एक मुची चपला शिवत होता त्या ब्राह्मणाने त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहिले आणि त्याला मानवतेचे वैभव दिसले ब्राह्मण त्याच्याकडे गेले आणि म्हणाले भाऊ तुमचा व्यवसाय तर खूपच हलका आहे आणि मी ब्राह्मण आहे मी सर्व प्रथा पाळतो आणि विधी खूप काळजीने करतो मला खूप भूक लागली आहे पण मी तुझ्या हातचे खाणार नाही तरीही मी तुला विचारतो कारण मला तुझ्यात की दिसते मोचीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तो म्हणाला हे प्रभू तुम्ही आहात का तुम्हाला भूक लागली आहे का तुम्ही इतके दिवस कुठे होता एवढं बोलून तो मुची चपला शिवून उठला त्याच्याकडे जमलेले पैसे चिल्लर एक दोन आणे वगैरे घेऊन तो मिठाईच्या दुकानात जाऊन हलवायला म्हणाला माझ्या भुकेलाची देवाची सेवा कर हे पैसे मी तुमच्याकडे ठेवतो इथे तुम्ही भाजी पुऱ्या वगैरे जे काही देऊ शकता ते त्यांना द्या मी आता इथून निघतो एवढे बोलून तुमूची घरी परत आला आणि त्याने स्वतःच्या हाताने बनवलेल्या बुटांची एक जोडी आणली आणि रस्त्याच्या कडेला उभा राहिला त्या राज्याचा राजा त्याला चपला आणि जोडे यांची खूप आवड होती तो नेहमी त्यांच्यासाठी जोडे बनवत असे परंतु एके दिवशी त्या दिवशी सुद्धा राजाला त्यापैकी एकही जोडे आवडले नाही कधी त्याची माप होत नाही असे तर कधी जोड्यांची घडण आवडत नसे बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही राजाला एकही जोडा आवडला नाही म्हणून तो मंत्र्यावर रागावला आणि म्हणाला यावेळी जर योग्य तो जोडा आणला नाही तर मी त्याला जोडा बनवणाऱ्याला बक्षीस देईल आणि जर नीट नाही आणले तर ते मला शिक्षा देखील मिळेल त्या मंत्र्याची नजर एका रूपात उभा असलेल्या खऱ्या मानवावर पडली ज्याच्यामध्ये माणूसकी फुलली होती त्याच्या ज्याच्या डोळ्यात काही प्रेमाच्या भावना होत्या त्याच्या मनात दया आणि करुणा होती मंत्र्याने त्या मोजीकडून एक जोडा राजाकडे नेला आणि तो जोडा राजाला अगदी बरोबर झाला राजालाही तो जोडा खूप आवडला राजा म्हणाला असा जोडा मी पहिल्यांदाच घातला आहे कोणी बनवला आहे हा जोडा मंत्री म्हणाला हा जोड बनवणारा मोची बाहेर उभा आहे राजालाही माणुसकी होती राजा थोडा हसला जोड़ा, आणि म्हणाला की या बुटाची किंमत पाच हजार रुपये आहे पण हा पाच रुपयांचा जोडा नाही तर हा पाचशे रुपयांचा जोडा आहे तर या जोड्याचे पाचशे रुपये आणि हा जोडा बनवणाऱ्याला पाचशे रुपये द्या एकूण हजार रुपये द्यायला सांगितले मोची म्हणाला राजासाहेब एक क्षण थांबा हा जोडा माझा नाही आहे मी त्यांना तुमच्याकडे घेऊन येतो ज्योती गेला आणि नम्रपणे त्या ब्राह्मणाला येऊ घेऊन आला आणि म्हणाला राजासाहेब हा जोडा या ब्राह्मणाचा आहे राजाने आश्चर्यचकित होऊन म्हटले हा तर ब्राह्मण आहेत हे त्याचे जोडे कसे आहेत तेव्हा राजाने त्या ब्राह्मणाला विचारले तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला मी एक ब्राह्मण आहे यात्रा करून निघालो आहे राजा म्हणाला मोजी चपलात तर तू विकत होतास मग ह्या ब्राह्मणाने चपला कधी विकत घेतल्या तेव्हा तो मोजी म्हणाला राजासाहेब मी म्हणा मनात एक संकल्प केला होता की या चपलांचे जे, जे काही पैसे येतील ते थी या देव ब्राह्मण देवाचे असतील असे हे पैसे मी कसे घेऊ म्हणूनच मी त्यांना आणले आहे माहीत नाही की मी काही जन्मात दान करण्याचा प्रयत्न संकल्प केला आहे आणि नंतर मी त्या गोष्टींपासून पाठ फिरवली असेल म्हणूनच मला हा मोचींचा जन्म मिळाला आहे जर मी आताही मागे फिरलो तर कोण जाणे मला कोणत्या प्रकारचा सामना करावा लागेल म्हणूनच राजन हे रुपये माझ्या मालकीचे नाहीत या बोटाची रक्कम ही त्याच्यासाठी असेल असे मनात आले होते मग मला पाचशे रुपये जरी मिळाले असते तरी त्यांचेच असते आणि मला मिळालेले एक हजार रुपये देखील त्यांचेच आहेत जर मी ते पैसे घेतले असते तर कदाचित मनला लागले असते म्हणूनच राजन हे पैसे माझ्या मालकीचे नाहीत या बुटाची रक्कम हे त्याच्यासाठी असेल असे, असे म्हणत आले होते मग मला पाच रुपये जरी मिळाले असते तरी येत मी त्यांचेच असते आणि मला मिळत असलेले एक हजार रुपये देखील त्यांचेच आहेत जर मी ते पैसे घेतले असते तर कदाचित त्याबद्दल सांगितले राजाने तो चष्मा मागितला राजाने तो चष्मा घातला तर सर्व प्राणी दिसू लागले राजा चकित झाला आणि राजा म्हणाला की हा तर प्राण्यांनी भरलेला दरबार आहे हे सगळे प्राणी आहेत तर मग मी कोण आहे राजाने आरसा मागितला आणि त्यात आपला चेहरा पाहिला तर स्वतः सिंह दिसू लागले राजाला आरशात पाहून आश्चर्य वाटले की सर्व जंगलातील प्राणी आणि मी जंगलाचा राजा आहे आम्ही इथे त्यांचा राजा झालो आहे राजा म्हणाला हे ब्राह्मण देव योगी महाराजांचे चष्मे फारच अप्रतिम आहेत ते आता कुठे असतील ब्राह्मण म्हणाले ते, ते कुठे गेले असतील माहीत नाही अशा महापुरुषांचे दर्शन कधीतरीच घडते अशा महापुरुषांचा लाभ फक्त काही भक्तांनाच होतो पण बाकीचे जे माणसाच्या पोशाख आहेत प्राण्यांसारखे असतात ते जवळ जाऊनही ते अशु अश्रुत असतात ब्राह्मण म्हणाला राजा मी आता चष्मा विना शुद्ध माणसाचे वर्तन पाहून मला कळू शकते त्याचा व्यवहार पाहून देखील कळेल की तो कोणत्या गर्भातून आला आहे एक जर मेहनत करेल आणि दुसरा त्याचा लाभ घेईल तर समजून घ्या की तो सापाच्या प्रजातीतून आला आहे कारण खड्डा खोडण्याचे काम कशी बदलू शकते तुलसीदास जी म्हणतात आपण आपल्या वाईट सवयी सोडून द्या आपण आपल्या वाईट सवयी दूर केल्या तरच आपल्यातील लपलेले प्राणित्व बाहेर पडेल आणि तेव्हाच आपल्याला त्याची किंमत समजेल जेव्हा तुमचा वेळ आल्यावर तुम्ही प्रत्येक क्षणाला सार्थ ठरल्याशिवाय गप्प बसणार नाही माणुसकीचे संस्कार घडून आणा तर परिपूर्ण माणसाचा चष्मा नाही तर तुमच्या विवेकाचा चष्मा लागेल चालेल आणि हा विवेकाचा चष्मा चालण्याची युक्ती सत्संगात सापडते तर मित्रांनो आपल्याला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ